श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण 2025 या नवीन वर्षाचे मीन राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष मीन राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे ते आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या नशिबाची उत्तम साथ मिळणार आहे. तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत जाईल. 2025 ची सुरुवात तुमच्यासाठी खूप शुभ फलदायी ठरणार आहे. यावर्षी तुम्हाला नवीन काहीतरी करता येईल आणि त्यातून तुमचा नाव लौकिक होईल. तुम्ही तुमच्या कर्तृत्वाच्या जोरावर यशाच्या नवीन शिखरावर पोहोचू शकाल. यावर्षी तुमचे आरोग्यही चांगले असणार आहे. जोडीदाराकडून अपेक्षित सहकार्य मिळणार आहे. अविवाहित लोकांचे विवाह होऊ शकतात. मुलांशी संबंधित येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल. यावर्षी तुमच्या उत्पन्नाचे प्रमाणही वाढणार आहे. परदेशामध्ये व्यवसाय किंवा नोकरी करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी हे वर्ष उत्तम आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ यावर्षी मिळेल. व्यावसायिकांसाठीही हे वर्ष खूप फलदायी आहे. मार्च 2025 मध्ये मीन राशीच्या पहिल्या स्थानातून शनी मार्गक्रमण करेल. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. मानसिक अस्वस्थता वाढू शकते. तसेच कुटुंबामध्ये वादविवाद होण्याचीही शक्यता दिसत आहे. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना खूप सावधगिरीने करावी, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकाल. मे 2025 पासून राहू 12व्या स्थानातून आणि केतू 6व्या स्थानातून भ्रमण करेल. त्यामुळे कुटुंबामध्ये वादविवाद निर्माण होतील. तसेच तुमच्या खर्चाचे प्रमाणही वाढणार आहे. अनावश्यक एखाद्या वादाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. एकंदरीतच या वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी खूप फलदायी असेल, परंतु मार्च 2025 नंतर तुम्हाला थोडेसे सावधच राहावे लागणार आहे. आता आपण मीन राशीची या वर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन आणि नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष खूप नफा मिळवून देईल. यावर्षी वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या उत्पन्नाचे प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही नवीन योजना अंमलात आणू शकाल. दीर्घकाळासाठी केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नवीन वाहन किंवा जमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी हा काळ चांगला आहे. भागीदारी व्यवसायातून फायदा होण्याचीही शक्यता दिसत आहे. तुम्हाला उत्पन्नाचे विविध मार्ग सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. यावर्षी खर्च अधिक असले तरी तुमचे उत्पन्न चांगले असल्यामुळे फारशी काळजी करण्याची गरज नाही. आर्थिक दृष्टिकोनातून यावर्षी तुम्हाला तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळणार आहे. कोणताही नवीन व्यवसाय सुरू करण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्यावा. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. या प्रवासातूनही तुम्हाला चांगला फायदा होईल. परदेशामध्ये व्यवसाय किंवा करिअरच्या दृष्टिकोनातून हे वर्ष चांगले असेल. रिअल इस्टेट क्षेत्राशी संबंधित व्यक्तींना चांगला फायदा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगले बदल झालेले पाहायला मिळतील. विरोधक तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुमच्या बुद्धिकौशल्याच्या जोराने तुम्ही त्यातून नक्की मार्ग काढू शकाल. मे 2025 पासून तुमच्या खर्चाचे प्रमाण अचानक वाढेल, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडण्याची शक्यता आहे. यावर्षी थोडीशी सावधगिरी बाळगली तर हे वर्ष तुमच्यासाठी खूप फलदायी ठरेल. यावर्षी तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करण्याकडे लक्ष द्यावे, त्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढेल. मागील वर्षापेक्षा या वर्षामध्ये तुमचे आरोग्य चांगले असेल. सर्दी, खोकला, डोकेदुखी याचा त्रास होऊ शकतो, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. किरकोळ शारीरिक तक्रारी सोडल्यास मोठी समस्या तुम्हाला जाणवणार नाही. यावर्षी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. तसेच तुम्हाला शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्याकडेही लक्ष द्यावे लागणार. या वर्षाच्या मध्ये तुम्ही आरोग्याच्या बाबतीत थोडेसे अस्वस्थ असाल, परंतु वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेतल्यास तुम्हाला फारसा त्रास जाणवणार नाही. तुमच्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ स्वतःसाठी काढा. तुमचे छंद जोपासा, आवडते संगीत ऐका किंवा एखाद्या खेळामध्ये सहभागी व्हा, म्हणजे कामाचा ताण कमी होऊन तुम्हाला मानसिक समाधान मिळेल.
विद्यार्थ्यांनी अभ्यासाचा ताण न घेता अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही मनासारखे यश या ठिकाणी मिळवू शकाल. 2025च्या शेवटी तुमचे आरोग्य चांगले राहील. वर्षाच्या शेवटी आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. जास्त काळजी करण्याची गरज नाही. त्यामुळे यावर्षी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तुम्ही खूप आनंदी असाल. एकंदरीतच या वर्षाची सुरुवात आरोग्याच्या दृष्टिकोनातून अनुकूल असणार आहे. फक्त वर्षाच्या मध्यात थोडीशी आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. बाकी वर्ष तुमच्यासाठी चांगले जाईल. करिअरच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी फलदायीच ठरेल. तुम्ही तुमच्या करिअरवर आणि व्यवसायावर पूर्णपणे लक्ष केंद्रित कराल आणि तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न कराल. तुमची प्रत्येक कामामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशंसा होईल. नोकरीच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. तसेच एखादे उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे. अनावश्यक गोष्टींमध्ये आपला वेळ वाया घालवू नये, म्हणजे हवे तेवढे यश तुम्हाला मिळवता येईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणीही चांगले बदल पाहायला मिळतील. तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी दिली जाईल, जी तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर अगदी उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. व्यावसायिकांनाही व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कोणत्याही नवीन योजनेमध्ये गुंतवणूक करण्याआधी आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. तुम्हाला उत्पन्नाचे विविध मार्ग सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती बळकट होईल. त्यामुळे कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवू शकाल. सोशल मीडिया, मार्केटिंग, शिक्षण या क्षेत्राशी संबंधित व्यक्तींसाठी हे वर्ष खूप चांगले जाणार आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये कुटुंबातील व्यक्तींचा आणि तुमच्या मित्रांचा चांगला पाठिंबा मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहकार्याने तुम्ही तुमचे प्रत्येक काम अत्यंत चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकाल. यावर्षी प्रमोशन होण्याचेही योग दिसत आहेत. तुमच्या उत्तम कामगिरीमुळे सर्वजण तुमचे कौतुक करतील. भागीदारी व्यवसायामध्ये नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे थोडेसे सावधच राहा. अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता आपल्या मेहनतीने तुम्ही तुमच्या यशाच्या मार्गात येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. कोणत्याही कामामध्ये घाई गडबड अजिबात करू नका. शांतपणे, संयमाने आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला उत्तम यश मिळेल. मीन राशीच्या व्यक्तींना प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे जाईल. 2025ची सुरुवात नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून चांगली असणार आहे. कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल.
तसेच तुमच्या प्रेमाचे लग्नात रूपांतर होऊ शकते. जोडीदारासोबत एखाद्या सहलीला जाण्याचा प्लॅन कराल, परंतु 2025च्या मध्यात तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला चढ उतार पाहायला मिळतील. छोट्या छोट्या गोष्टींवरून कुटुंबातील व्यक्तींशी वादविवाद होतील. त्यामुळे सर्व गोष्टी समजूतदारपणाने करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला या काळामध्ये सावधच राहावे लागेल, अन्यथा तुमच्या प्रतिष्ठेला धोका पोचू शकतो. वैवाहिक जीवनातही थोड्याफार अडचणी तुम्हाला जाणवतील. तुमच्या हट्टी स्वभावामुळे जोडीदारासोबत वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे नात्याला थोडासा वेळ जास्तीचा द्या. एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. तसेच अविवाहित व्यक्तींनी या वर्षाच्या मध्यात विवाहाच्या बाबतीत अजिबात घाई गडबड करू नका. तुमच्या नात्याच्या मध्ये अहंकार येऊ देऊ नका, म्हणजे नात्यामध्ये दुरावा येणार नाही. एकतर्फी प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी थोडेसे सावधच राहावे. आपलेच म्हणणे खरे असे म्हणून चालणार नाही. जोडीदाराशी शांतपणे संयमाने बोलून संवादाने वाद मिटविण्याचा प्रयत्न करा. 2025चे शेवटचे काही महिने तुमच्यासाठी चांगले जाणार आहेत. घरामध्ये एखादे शुभकार्य झाल्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. तसेच अविवाहित व्यक्तींसाठीही या वर्षाच्या शेवटचा काळ चांगला जाईल. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. आपल्या जोडीदारासोबत तुमच्या भावना, तुमचे मत शेअर करा, म्हणजे नात्यामध्ये गैरसमज वाढणार नाही. तसेच तुमच्या अविवाहित लोकांचे विवाहही होतील. एकंदरीतच 2025च्या मध्यात नातेसंबंधाची थोडीफार काळजी घेतली तर हे वर्ष तुमच्या जीवनामध्ये आनंद घेऊन येईल. आता वर्ष 2025 मध्ये मीन राशीने काय करावे आणि काय करू नये हे पाहूयात. मीन राशीने यावर्षी दर शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्याचबरोबर यावर्षी कोणताही निर्णय घेताना पूर्ण विचार करूनच व इतरांचा सल्ला घेऊनच निर्णय घ्यावा. तसेच तुमच्या बोलण्याने कोणाचे मन दुखावणार नाही याची काळजी घ्यावी. यामुळे तुमचे कमकुवत ग्रह बळकट होऊन तुमचा खडतर जीवन मार्ग सुखकर होईल. अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक व दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.